Good morning everyone. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Global Online Marathi. मित्रांनो, आठवा युनिट जो आहे ICT, right, म्हणजेच आपला इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. या युनिटवरती आपल्याला एक्झामिनेशनमध्ये 5 प्रश्न विचारले जातात. किती? 5 प्रश्न, 5 क्वेश्चन्स. यामध्ये आपल्याला मॉडरेट टू हार्ड किंवा इझी टू मॉडरेट कुठल्याही लेवलमध्ये प्रश्न विचारले जातात, परंतु आपल्याला पाचीचे पाची प्रश्न व्यवस्थितपणे सोडवता आले पाहिजेत. त्यासाठी आपल्याला मागील प्रश्नपत्रिकेमध्ये जे प्रश्न विचारले गेले होते त्याचा सराव करणं गरजेचं आहे. त्यामुळेच आज आपण ICT या युनिटवरती 6 सप्टेंबर 2015 आणि 29 मे 2016 जी एक्झामिनेशन झाली होती त्यातील प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत ICT युनिटवरती. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघायचा आहे, एकही क्वेश्चन मिस करू नका, ठीक आहे? कारण प्रत्येक प्रश्न जो आहे आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत, जे तुम्हाला तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासोबतच तुम्हाला येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये मार्क्स वाढवून देण्याचं काम करणार आहे. लेक्चर सुरू करण्याआधी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की जे विद्यार्थी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी preparation करत आहेत त्यांच्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे पेपर 1 कम्प्लीट कोर्स, ज्यामध्ये तुमच्याकडून पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी. Maharashtra set paper 1 complete course, ज्यामध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहेत. या लाईव्ह सेशन्समध्ये तुमचे पूर्ण कन्सेप्ट लाईव्ह कव्हर होतील. त्यामध्ये तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचा डाऊट असेल, कन्सेप्टमध्ये काही प्रॉब्लेम असेल, इश्यू असेल, तर तुम्ही लाईव्ह तिथल्या तिथे प्रश्न विचारून त्याचं सोल्युशन घेऊ शकता. त्यासोबतच संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स तुम्हाला मिळणार आहेत, मॉक टेस्ट मिळणार आहेत, साप्ताहिक चाचणी तुमची होणार आहे, MCQs PYQs PDF तुम्हाला मिळणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला 2000 पेक्षा जास्त MCQs मिळणार आहेत, ज्याची तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून तुमचं preparation बूस्ट करू शकता. मित्रांनो, पेपर 1 ची नवीन बॅच जी आहे ते 7 एप्रिल रोजी सुरू होत आहे. आजच सर्वांनी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ॲप्लिकेशन डाउनलोड करून ॲप्लिकेशन थ्रू सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ते कसं करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहे. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील, तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
पुढील प्रश्न, on the basis of structure and function identify the odd out from the following. आता फेसबुक दिलं, जीमेल, मायस्पेस, ऑर्कुट आणि लिंक्डइन दिलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला वेगळा कुठला आहे हे सांगायचं आहे. ठीक आहे, मग ते लिंक्डइन आहे, जीमेल आहे, मायस्पेस आहे की फेसबुक आहे, है ना. तर बघायला गेलं तर यामध्ये जीमेल हा पूर्णपणे वेगळा पडतो,
बरोबर. बाकी यामध्ये आपलं लिंक्डइन है ना, मायस्पेस, फेसबुक, राईट, त्यासोबत ऑर्कुट, हे काय आहेत? सोशल नेटवर्किंग प्लॅटफॉर्म्स आहेत. काय आहेत? सोशल नेटवर्किंग प्लॅटफॉर्म्स आहेत, करेक्ट. हे कशासाठी डिझाईन केलेलं आहे? लोकांना कनेक्ट करण्यासाठी, कनेक्टिंग पीपल, कंटेंट शेअर करण्यासाठी, है ना, कम्युनिटीज बिल्ड करण्यासाठी. जीमेल काय आहे? जीमेल हे अशी सर्व्हिस आहे जिथे आपल्याला फाईल्स, मेसेज, डॉक्युमेंट्स हे सेंड करता येतात आणि रिसीव्ह करता येतात, त्यामुळे जीमेल वेगळा पडतो. Which of the following software issued to process and analyze quantitative data? समजते का? संख्यात्मक तथ्यावर प्रक्रिया करण्यासाठी व विश्लेषण करण्यासाठी खालीलपैकी कोणते सॉफ्टवेअर वापरले जाते? क्वार्क एक्सप्रेस, SPSS, QuantChrome की SSQM? तर ते आहे SPSS. ठीक आहे, SPSS त्याचं नाव आहे, त्याचं फुल फॉर्म आहे स्टॅटिस्टिकल पॅकेज, ठीक आहे, फॉर सोशल सायन्सेस. ठीक आहे, हे आहे तुमचं SPSS.
In the context of internet, what is the full form of URL? खूप सोपा प्रश्न आहे. URL चा फुल फॉर्म विचारलाय आपल्याला. ठीक आहे, URL चा फुल फॉर्म काय? ऑब्व्हियसली युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर, है ना. हे URL जे आहे युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर, एक ॲड्रेस असतो, बरोबर, which is used to access resources on the internet. इंटरनेटवरचे जे काही रिसोर्सेस असतात ते ॲक्सेस करण्यासाठी, ते हाताळण्यासाठी आपल्याला URL ची गरज असते. जसे की वेबसाईट आहेत, इमेजेस आहेत, फाईल्स आहेत, बरोबर. यामध्ये जसं की काही प्रोटोकॉल्स असतात, HTTP, HTTPs, domain name, बरोबर, या सर्व गोष्टी असतात. आता यामध्ये www.example.com, है ना, हे झालं तुमची वेबसाईट, करेक्ट. HTTP जे आहे हे तुमचं प्रोटोकॉल झालं, करेक्ट. त्यानंतर www.example.com हे तुमचं डोमेन झालं, करेक्ट. सो अशा पद्धतीने यामध्ये URL असतात. In the context of computing and internet, identify the correct pair from the following. TB, memory usage unit, Play Store, operating system, Pixel, color enhancing facility, USB, antivirus, है ना. सरळ सरळ दिसते बी, सी आणि डी जे आहे ते चुकीचे आहे. प्ले स्टोअर वरती आपण ऍप्स घेतो, पिक्सेल हे पिक्चर फॉर्मॅटसाठी, सॉरी पिक्चर फॉर्मॅट नाही, पिक्चर क्वालिटीसाठी असतं. USB है ना, हे कनेक्ट करण्यासाठी असतात कॉम्प्युटर, मोबाईल टू कॉम्प्युटर, है ना. TB memory storage unit हे एक्झॅक्टली बरोबर आहे. 6 सप्टेंबर 2015चा हा प्रश्न आपल्या एक्झामिनेशन मध्ये विचारला होता. Which of the following is correct chronology of communication technology? बरोबर, संज्ञापन तंत्रज्ञान जे आहे किंवा संप्रेषण तंत्रज्ञान जे आहे यामध्ये खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी काळानुक्रम योग्य लावायचा आपल्याला, बरोबर. मग याच्यामध्ये स्टील फोटोग्राफी, कॉम्प्युटर, रेडिओ आणि इंटरनेट असे चार ऑप्शन्स दिलेले आहेत, है ना. मग यामध्ये काळानुसार आपल्याला लावायचं आहे. तर काळानुसार जर बघायला गेलं तर अगोदर स्टील फोटोग्राफी, मग रेडिओ, मग कॉम्प्युटर, मग इंटरनेट. ठीक आहे, मी तुम्हाला एक एक सांगतो. स्टील फोटोग्राफी, ठीक आहे, 1826, राईट. हे फर्स्ट परमनंट फोटोग्राफ होता जो की जोसेफ नावाच्या माणसाने घेतला होता. त्यानंतर आहे रेडिओ, ठीक आहे, रेडिओ जे आहे 1895, करेक्ट. 1895 मध्ये गुगलीमन, राईट, मार्कोनी, गुग्लिल्मो मार्कोनी अशा नावाच्या माणसाने हे पहिल्यांदा ट्रान्समिट केलं होतं सिग्नल 1895 मध्ये, राईट. त्यानंतर कॉम्प्युटर आहे, करेक्ट. कॉम्प्युटर 1940, 1940s. First electronic computer जो होता तो डेव्हलप झाला होता ड्युरिंग वर्ल्ड वॉर 2, 1940ला हे याचं साल आहे. त्यानंतर इंटरनेट, करेक्ट, 1960 ते 1980, 1960s to 1980s. ARPANET, है ना, हे प्रीकर्सर होतं मॉडर्न इंटरनेटमध्ये जे की डेव्हलप झालं होतं 1960 1980च्या दरम्यान. ठीक आहे, तर हा आपला राईट आन्सर आहे ऑप्शन सी. क्रमानुसार जर बघितलं तर 1826, मग 95, मग 1940 आणि नंतर 1960.
बघा, मोठा प्रश्न आहे. संगणक आधारित शब्द प्रक्रियांच्या संदर्भात हिंदी व मराठीसह भारतीय भाषांसाठी विशेषत्वाने बनवलेल्या आणि कोणत्याही ऑपरेटिंग सिस्टीमवर तसेच सॉफ्टवेअरवर कन्व्हर्टर सॉफ्टवेअरच्या मदतीशिवायही वापरता येऊ शकणाऱ्या फॉन्ट सेटला काय म्हणतात? युनिटाईप, इंडिफॉन्ट, युनिकोड की अल्टिफॉन्ट? तर त्याला म्हणतात युनिकोड. ठीक आहे, युनिकोड जो आहे एक युनिव्हर्सल कॅरेक्टर आहे, बरोबर. इनकोडिंग स्टँडर्ड्स जे की टेक्स्ट मल्टिपल लँग्वेजेसमध्ये, जसं की हिंदी, मराठी आणि अदर इंडियन लँग्वेजेसमध्ये टेक्स्ट लिहिण्यासाठी किंवा इनकोड करण्यासाठी हे मदत करते युनिकोड. ठीक आहे, त्यामुळे आपलं ऑप्शन जे आहे ते युनिकोड बरोबर आहे. पुढचा प्रश्न 29 मे 2016च्या एक्झामिनेशन मधला आहे. आपल्याला चार ऑप्शन्स दिलेत, Google, Hotmail, फेसबुक आणि व्हॉट्सअप. याला आपल्याला क्रोनॉलॉजीमध्ये लावायचं आहे. ठीक आहे, मग आधी कोणतं आलं, Google आलं का, मग Hotmail, मग फेसबुक, मग काय आलं, है ना. तर राईट आन्सर मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो आणि एक्सप्लेन करतो. Hotmail, Google, फेसबुक आणि व्हॉट्सअप. ठीक आहे, आता बघा एक एक सांगतो मी तुम्हाला. Hotmail जो आहे, करेक्ट, Hotmail हा जॅक स्मिथ आणि साबीर भाटिया यांनी 1997 मध्ये सुरू केला होता. ठीक आहे, Hotmail. त्यानंतर Google, आपला Google जो आहे तो 1998 मध्ये सुरू करण्यात आला होता. सप्टेंबर 1998 मध्ये तो लॅरी पेज आणि सर्गे ब्रिननी सुरू केला होता, राईट. त्यानंतर फेसबुक तर सर्वांनाच माहिती आहे ना, सर्वजण फेसबुक वापरतात, बरोबर. तर सुरू कधी झालं? हे सुरू झालं होतं 2004 मध्ये, करेक्ट. 2004 मध्ये हे सुरू केलं गेलं होतं मार्क झुकरबर्ग यांच्या मार्फत. ठीक आहे, त्यानंतर आहे आपलं शेवटी WhatsApp, right, which was started in 2009, correct. लक्षात ठेवा हे साल, जे की जॅन कोम, ब्रॅन ॲक्टन यांनी सुरू केलं होतं. पुढील प्रश्न 29 मे 2016 आहे. Identify the odd element. Windows, Android, MS Office, Linux, Unix हे आपल्याला काही बेसिक गोष्टी दिलेल्या आहेत. यामधला ऑड आपल्याला काढायचा आहे. MS Office आहे, विंडोज आहे, लिनक्स आहे की युनिक्स आहे? ऑब्व्हियसली सरळ सरळ उत्तर याच्यामध्ये MS Office हा वेगळा आहे, कारण विंडोज, लिनक्स आणि युनिक्स हे काय आहेत? हे ऑपरेटिंग सिस्टम आहेत.
राईट? हे काय आहेत? ऑपरेटिंग सिस्टीम आहेत आणि MS office हे ऑपरेटिंग सिस्टीम नाही. What is the full form of PDF in the context of computer file system? PDFचा full form काय? किती सोपे प्रश्न विचारले होते बघा 29 मे 2016च्या एक्झाममध्ये. PDFचा full form personalize data format, pixel digital file, picture data format की portable document file? Obviously portable document file असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे. PDF काय आहे? यामध्ये आपण इमेजेस, डॉक्युमेंट, सिग्नेचर्स है ना, हे हाय क्वालिटीमध्ये शेअर करू शकतो, त्याला PDF असं म्हटलं जातं. Which of the following is a cloud computing based data storage? यामध्ये क्लाउड कॉम्प्युटिंग डेटा स्टोरेज कुठला आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. मग तो प्ले स्टोअर आहे, जीमेल आहे, जीमेल स्टोरेज आहे, ड्रॉपबॉक्स आहे की क्लाउड स्टिक आहे, बरोबर? तर याचा राईट आन्सर आहे तो आहे ड्रॉपबॉक्स. ड्रॉपबॉक्स जे आहे हे क्लाउड कॉम्प्युटिंग फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतं. ठीक आहे. यामध्ये वायरलेस टेक्नॉलॉजीने आपल्याला स्टोरेज फॅसिलिटीज मिळत असतात, ज्यामध्ये काही रेंट आपल्याला पे करावा लागतो, बरोबर? त्यासोबतच त्या रेंटवरती आपल्याला स्टोरेज फॅसिलिटीज जे आहेत है ना, बेस्ड ऑन रेंट त्या स्टोरेज फॅसिलिटीज आपल्याला शेअर कर आपल्या फॅसिलिटीज आपल्याला मिळत असतात. त्या ठिकाणी आपण फाईल स्टोअर करू शकतो, फाईल शेअर करू शकतो, बरोबर? तेही इंटरनेटच्या माध्यमातून, करेक्ट? तर ड्रॉपबॉक्स हे करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर आयडेंटिफाय the correct pair. आपल्याला जोड्या दिलेल्या आहेत परंतु त्यामध्ये योग्य जोडी कुठली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे. Ubuntu operating system, Excel word processing software, AVI file transfer protocol, HDD cloud storage facility. Ubuntu operating system फक्त हेच बरोबर आहे. एक्सेल जे आहे है ना, एक्सेल माहिती आहे आपल्याला, वर्ड प्रोसेसिंग सॉफ्टवेअर आहे का? नाही, हे फक्त एक्सेल फॉर्मॅटमध्ये चालतं है ना, एक्सेलमध्ये चालतं. AVI जे आहे, ऑडिओ व्हिडिओ इंटरलीव्ह ज्याला आपण म्हणतो, हे फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल नाही, हे काय आहे? हे व्हिडिओचा फॉर्मॅट आहे, राईट? आणि HDD जे आहे आपलं, HDD हे स्टोरेज आहे, एक्सटर्नल स्टोरेज आहे जे कॉम्प्युटर लॅपटॉप्समध्ये वापरलं जातं. आलं लक्षात? तर असे सोपे प्रश्न आपल्याला एक्झामिनेशनमध्ये विचारले गेले होते, राईट? याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला कळून चुकतं की पॅटर्न कसा आहे, एक्झामिनेशनची लेवल काय आहे, राईट? तर पेपर 2 साठी सुद्धा आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, मॉक टेस्ट है ना, नोट्स, बहुपर्यायी प्रश्न, या सर्व गोष्टी तुम्हाला पेपर 2 साठी सुद्धा मिळणार आहेत. तर आजच या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून
संपर्क करायचा आहे आणि पेपर 2 साठी सुद्धा जॉईन करायचं आहे. लवकरात लवकर जॉईन करा, कारण प्रिपरेशनसाठी तितका आपल्याला वेळ मिळेल आणि चांगल्या प्रकारे एकदम बारकाईने प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळत जाईल. ठीक आहे, त्यामुळे फटाफट जॉईन करा आणि त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, so thank you so much everyone. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणखी नवीन प्रश्न असं.